मित्रांनो, 22 जून मोठी भागवत एकादशी. दिवसभरातून केव्हाही तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप एक माळ करा. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. मित्रांनो, 22 जून रविवारच्या दिवशी सगळ्यात मोठी भागवत एकादशी आहे. भागवत एकादशी हिंदू धर्मात सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते. एकादशीचा दिवस हा विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी बरेचसे लोक उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडला जातो. आपल्याला जमत असेल तर आपण विविध सेवा, मंदिरात जाऊन दर्शन घेणं हे काम करू शकतो. परंतु आपण या मंत्राचा जप दिवसभरातून केव्हाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप देवघरासमोर बसून एक माळ करायचा आहे. या मंत्रजपाने तुमची कर्मबाधा दूर होते. इच्छित कोणतं कार्य असेल, इच्छित काहीतरी तुम्हाला हवं असेल ते यशस्वीरित्या पूर्ण होतं, ते आपल्याला मिळतं. नशिबात नसेल तेही आपल्याला मिळतं. लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण जिथे विष्णूचे पूजन, विष्णूचा मंत्रजप होतो तिथे लक्ष्मी माता नक्की येते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद त्या घरावर राहतो. म्हणून मित्रांनो, भागवत एकादशीच्या दिवशी या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. आणि प्रत्येक एकादशी महिन्याला जीही एकादशी येईल त्या एकादशीला या मंत्राचा जप तुम्ही केला तर अतिउत्तम. परंतु भागवत एकादशीच्या दिवशी हा मंत्र जप विसरायचा नाही. हा मंत्र जप तुम्ही एक माळ करा आणि जमत नसेल तर कमीत कमी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही 21 वेळेस, कमीत कमी 21 वेळेस तरी या मंत्राचा जप तुम्ही करायला हवा. आता हा मंत्र जप विष्णुदेवाचा मंत्र जप आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. मित्रांनो, हा मंत्र जप एक माळ भागवत एकादशीच्या दिवशी नक्की जप करा. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही देवघरासमोर बसून याचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.